पाहिल्यावर कापसाचे पीक निरोगी दिसते, पण आतमध्ये एक शांत युद्ध सुरू आहे. पांढरी माशी, तुडतुडे, फुलकिडे आत शिरत आहेत, वाढत आहेत, आतून अन्नरस शोषत आहेत. पांढरी माशी, फुलकिडे आणि तुडतुडे कापसाच्या पिकातील महत्त्वाचे रस शोषक कीटक आहेत. यापैकी पांढरी माशी सर्वात धोकादायक आहे, कारण ती काही वनस्पतींचे रोग देखील पसरवते, ज्यामुळे कापसाचे झाड आणखी आजारी होते. म्हणून याची लक्षणे दिसताच ताबडतोब योग्य पावले उचलणे अत्यंत आवश्यक असते. हर्क्युलिस बहुअंगी हल्ला करतो. ते त्यांच्या मज्जासंस्थेला अर्धांगवायू करते, स्पर्शातच वाफ बनवते आणि आतून बाहेरपर्यंत ढाल निर्माण करते. हे फवारणी नाही, हे अचूक युद्ध आहे. पानांच्या आतील ऊतकांपासून वनस्पतीच्या आत्म्यापर्यंत हर्क्युलिस राहतो, रक्षण करतो, संरक्षण देतो. विज्ञानातून जन्मलेले, संरक्षणासाठी घडवलेले, तुमच्या शेताला हवा तो नायक. हानीपासून वर्चस्वाकडे. हर्क्युलिस, अदृश्य हल्ला, अजिंक्य ढाल.